उल्हासनगर महानगरपालिका शाळा क्रमांक 24 लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे महाविद्यालयाचा आज पहिलाच दिवस आहे आणि इथल्या स्थानिक पालकांच्या आणि रहिवाशांच्या साथीने <clears throat> बऱ्याच वर्षानंतर येथे आपल्या शाळेचं आज पहिला दिवस इथे उद्घाटन झालेलं आहे. शाळेमध्ये विद्यार्थी आलेले आहेत, पालक आलेले आहेत. माझ्यासोबत आमचे माजी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष मनोज जगताप आहेत, तसे आमचे पप्पू भालेराव सुद्धा आहेत आणि आमचे सर्व सहकारी आहेत. आमचे संपादक शिवाजी मस्के सुद्धा हे लाईव्ह रेकॉर्डिंग करत आहेत. तर मी सर्वप्रथम इथल्या स्थानिक पालकांना विचारेल की शाळा चालू झाल्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
चांगलं वाटत.
किती दिवसापासून तुम्हाला हा त्रास चालू होता?
आम्हाला लॉकडाऊनपासून त्रास होता. आम्हाला ही शाळा सुरू झाल्यापासून खूप छान वाटलं.
आत्ताच आपण पालकांच्या प्रतिक्रिया ऐकलेल्या आहेत. शाळा चांगली झाली ही चांगली गोष्ट आहे म्हणतात, परंतु याच्या पुढे सुद्धा सुविधा आणि मुलांना चांगलं शिक्षण, चांगल्या सुविधा मिळायला हव्यात अशी
कभी उधर बच्चे लोग दौड़ता थे, अभी सब नज़दीक पड़ गया तो बहुत अच्छा ही हो गया. बहुत नज़दीक है, बहुत बच्चे लोग का उससे बहुत अच्छा हो गया. विद्यार्थी भी मतलब पढ़ाई अच्छा कर सकते हैं इधर. बहुत सही हो गया, बहुत नज़दीक हो गया. अब खाली बच्चे लोग के लिए सेवादारी करे बरोबर ढंग से भी.
पहिले आमची शाळा बंद होती तर खूप त्रास व्हायचा आम्हाला यायला जायला, खूप प्रॉब्लेम व्हायची. पण आता शाळा चालू झालीबद्दल म्हणून धन्यवाद देते आम्ही. आणि आता सुविधा खूप झाली, म्हणजे जिथं आम्ही अर्धा घंटा पहिले जायचो तिथं 5 मिनटं पहिले येतो, ही आम्हाला सुविधा भेटली. याच्या पुढे पण आमच्या मुलांना ॲक्टिव्हिटीज भेटावा हीच आम्ही म्हणजे आशा करतो. Thank you so much.
आपण बघताय की जो मुलांना किंवा पालकांना दूर जाण्या येण्याचा त्रास होता तो खूप वाचलेला आहे आणि त्याच्यामुळे पालकसुद्धा आनंदी आहेत. तर मी अशी आणि सर्व पालकांची इच्छा आहे की मुलांना चांगलं आणि योग्य प्रकारे शिक्षण मिळावं, हीच अपेक्षा आहे.
आज खरोखरच उल्हासनगर महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक 24 लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे महाविद्यालयाच्या आज इथे उद्घाटन झालेलं आहे आणि शाळेच्या प्रवेशाचा आज पहिलाच दिवस आहे. आम्ही मागील सातत्याने 7 ते 8 वर्षापासून ह्या शाळेसाठी लढत झगडत आहोत. आंदोलन, मोर्चे, पालकांचे, आमचे शिक्षणतज्ज्ञ मनोज जगताप, आमचे प्रवीण माळवे सर, आमचे पप्पू भालेराव, शिवाजी म्हस्के आणि आमचे मुख्य मार्गदर्शक राज असरणकर साहेब आणि सर्व स्थानिक पालक यांच्या वतीने संघर्ष देऊन ह्या शाळा चालू करण्यासाठी खूप मोठा संघर्ष केलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आज 29 जुलै 2025 रोजी शाळेचा आज पहिलाच दिवस. येथे शाळेचं साधे खाणी का होईना, परंतु कुणाच्याही राजकीय पक्षाचे म्हणा, राजकीय नेत्यांची वाट न बघता शाळे शिक्षकांनी स्वतःहून शाळा ही आज चालू केलेली आहे. आणि आम्हाला खरोखरच गर्व आहे की शाळेच्या शिक्षकांचा आणि शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा, त्यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन आज शाळा चालू केलेली आहे आणि खरोखरच आमच्या या प्रयत्नांना यश आलं, याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो.
टीव्ही मध्ये पाठवा म्हणा.
चालू आहे, चालू आहे. अरे वा, सोनू भाऊचं पण झालं ऍडमिशन. हां,
मामा, संजू मामा.
तर मगाशी सांगितल्याप्रमाणे आज शाळेचा पहिला दिवस, तर आपण येथील स्थानिक विद्यार्थ्यांचं मनोगत त्यांना
नाव त्याचं नाव घ्या विद्यार्थी.
आपला सोबत आहे विद्यार्थी कनिष्क मनोज जगताप, इयत्ता दुसरी, यांच्याबद्दल आपण यांचं मनोगत विचारूया.
इयत्ता दुसरी.
आज शाळेचा पहिला दिवस होता, तर कसं वाटतं?
खूप छान वाटतंय. एकदम भारी होती शाळा आतमधून.
मला खूपच चांगलं वाटतं आणि प्रवीण भाऊ मी लय संघर्ष केला आहे शाळेत.
आपण बघताय की पालक किती गैवरून आलेले आहेत आणि आम्ही आणि आमच्या सहकार्यांनी जे मेहनत घेतली होती त्याचा आज इथे चीज झालेला आहे आणि पालक सुद्धा खूप मोठे आनंदी आहेत. आपण परत एका विद्यार्थीला विचारूया की बाळा, आजचा दिवस तुला शाळेमध्ये पहिला दिवस होता, तर आजच्या शाळेमध्ये कसं वाटलं?
छान.
हा.
पहिली शाळा जी आधी होती ती शाळा चांगली वाटत होती की ही नवीन झालेली शाळा चांगली आहे? या आपण शाळा कशी वाटली मुलांना?
चांगली.
पहिली शाळा चांगली होती का ही शाळा चांगली आहे? पालक आहेत आमचे शंकर पडगणे साहेब, त्यांना आमचे वरिष्ठ आहेत ह्या शाळेत सुद्धा, त्यांनी सुद्धा आम्हाला खूप म्हणजे संघर्षामध्ये साथ दिलेली आहे. त्याबद्दल आपल्याला काय वाटतं?
बघा, आम्ही 7 वर्षापासून इथले पालक म्हणजे हनुमाननगरचे, भैयासाहेब आंबेडकरनगरचे, माळगावचे सुद्धा इथं मुलं शिकायला यायचे. त्यांनी 7 वर्षापासून आता आतुरतेने वाट पाहत होते आणि ती आता ते पूर्णपणे आमचे स्वप्न साकार झाले, सर्व पालकाचं स्वप्न साकार झालं आणि आमच्या विद्यार्थ्याचे सुद्धा. आणि त्याच्यामध्ये आम्ही महानगरपालिकेचे कमिशनर मॅडमचे सुद्धा आम्ही आभार मानतो. आमचे कार्यकर्त्यांनी सर्वांनी मिळून आम्ही जो संघर्ष केला त्याच्यामध्ये आमचा विजय झाला आणि सर्वांचाच विजय झाला, आमचाच नाही तर सर्व रहिवाशाचा सुद्धा विजय झाला.
असं असं बरोबर आहे. माळे सर या ना इकडे, काय तुम्ही लांब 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 राहते. तुम्ही सगळ्यांचे शिक्षक आणि तुम्ही सगळ्यात पाठीमागे. शिवा मॅडम बघताय की एक मिनिट बाळा, एक मिनिट. आपण बघताय की विद्यार्थिनी सुद्धा खूप एक्साइटेड झालेले आहेत, खूप हर्षोल्लास आनंदित झाले आहेत. तुम्ही आधी तुमचं नाव सांगायचं, वर्ग सांगायचा आणि नंतर तुम्हाला शाळा कशी वाटली ते सांगायचं.
माझं नाव आरती विनोद खडसान. ह्या शाळेत येऊन लय मस्त वाटलं. नमस्कार. माझं नाव गौरी तुकाराम थोरात. मला या शाळेत खूप आनंद झाला.
कोणाला बोलायचं अरे हुशार आहे.
पडगण्या.
मला शाळेत येऊन मला खूप आनंद झाला.
शाळेमध्ये छान शिकवलं.
हा.
शाळेची जुनी शाळा चांगली होती का ही नवीन शाळा चांगली आहे?
नवीन शाळा.
आपण बघताय की मुलांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहतोय आणि खरोखरच त्यांना खूप आनंद झालेला आहे.
शाळा चालू होऊन.
चांगलं वाटलं.
खूप छान वाटते. एवढ्या दिवसातून आम्ही इथं आज आलो, खूप छान वाटते.
आज खरोखर अण्णाभाऊ साठे यांची जयंती 1 ऑगस्टला असते. आज लहान मुलांचा जो चेहऱ्यावरचा आनंद बघून खरंच आज जे 97मध्ये आम्ही इथं सातवीमध्ये मी शाळा शिकलो. 1997पर्यंत सातवीला आम्ही स्वतः इथं शाळा शिकलो 24 नंबरमध्ये. तर आज ते स्वप्न साकार झाल्यासारखं वाटतं. तर सतत आम्ही 7-8 वर्षापासून इथं पाठपुरावा करून, जसे संजयजी खरात असतील, प्राध्यापक प्रवीण माळवे असतील, मनोज जगताप, बाळासाहेब आयरे, त्याच्यानंतर श्री शिवाजी मस्के सर, त्यानंतर राज आसरोणकर सर, खूप खूप धन्यवाद, त्यांचा आभार व्यक्त करतो. पण हे सर्व मुलांचे हास्य बघून तर खूप एकदम आनंद व्यक्त करतो.
आज खरोखरच 29 जुलै 2025 उल्हासनगर महानगरपालिकेच्या शाळा क्रमांक 24 लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे महाविद्यालयाच्या आज इथे उद्घाटन झालेलं आहे आणि शाळेच्या प्रवेशाचा आज पहिलाच दिवस आहे. आम्ही मागील सातत्याने 7 ते 8 वर्षापासून ह्या शाळेसाठी लढत झगडत आहोत. आंदोलन, मोर्चे पालकांचे, आमचे शिक्षणतज्ज्ञ मनोज जगताप, आमचे प्रवीण माळवे सर, आमचे पप्पू भालेराव, शिवाजी म्हस्के आणि आमचे मुख्य मार्गदर्शक राज असरणकर साहेब आणि सर्व स्थानिक पालक यांच्या वतीने संघर्ष देऊन ह्या शाळा चालू करण्यासाठी खूप मोठा संघर्ष केलेला आहे. आणि त्या अनुषंगाने आज 29 जुलै 2025 रोजी शाळेचा आज पहिला दिवस. येथे शाळेचं साधे खाणी का होईना, परंतु कुणाच्याही राजकीय पक्षाचे म्हणा, राजकीय नेत्यांची वाट न बघता शाळे शिक्षकांनी स्वतःहून शाळा ही आज चालू केलेली आहे. आणि आम्हाला खरोखरच गर्व आहे की शाळेच्या शिक्षकांचा आणि शाळेतील विद्यार्थ्यांच्या पालकांचा आणि विद्यार्थ्यांचा, त्यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन आज शाळा चालू केलेली आहे. आणि खरोखरच आमच्या या प्रयत्नांना यश आलं, याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि Divya Mumbai तर्फे मी आपल्या सर्वांचं एकदा परत अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज खरोखर या उल्हासनगर महानगरपालिका अंतर्गत या प्रभाग क्रमांक 7 मधील सर्वसामान्य जनतेचा हा विजय आहे. आज या तमाम हजारो लाखो नागरिकांना ठाऊक होते का 2017ची जी निवडणूक पार पाडली त्यानंतर इथच्या ना करत्या लोकप्रतिनिधींनी फक्त खोटी आश्वासनं दिली का तुमच्या मुलाबाळांना आम्ही मोठ्या उच्च दर्जाचे शिक्षण देऊ, परंतु बघता बघता वर्ष उलटून गेला. पण या ठिकाणी असलेली जी लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेची शाळा मराठी क्रमांक 24 आणि हिंदी लीला शहा शाळा क्रमांक 18 ही इतकी बकाल अवस्थेत होती, ते पाहून अक्षरशः आमच्या हृदयाचे ठोके वाढून आमचे अश्रू अनावर होत नव्हते. मग शिवाय आम्ही एक संघटन तयार केले प्रभाग क्रमांक 7 मधील. मी स्वतः प्राध्यापक प्रवीण माळवे, आमचे सहकारी शिवाजीभाऊ मस्के, प्रफुल्ल भालेराव, आमचे संजय खरात साहेब, आमचे मनोज भाऊ जगताप आणि आमचे मार्गदर्शक राज आसोणकर साहेब, आमचे रवींद्र गोपाळे, रवींद्र ढगे व तसेच या शाळेतील पूर्व विद्यार्थी आमचे रमेश पवार, धनाजी कसबे अशा अनेकांनी आम्हाला बळ दिले. आणि प्रत्येक वेळी आम्ही स्वाक्षरी अभियान असो, उपोषण असो, महानगरपालिकेच्या दालनामध्ये जाऊन भर पावसामध्ये विद्यार्थ्यांसोबत आणि पालकांसोबत आंदोलन केले.
आज सुद्धा भरपूर प्रमाणात पाऊस आहे. आज जवळपास 8 वर्ष ओलांडून गेली आणि आज खऱ्या अर्थाने या शाळा जी बकाल अवस्थेत होती, इथं कोणीतरी धनदांडगे, राजकारणी, मोठमोठे बिल्डर याच जागेवर मोठी शाळा गिळकृत करून मोठा इथं टावर उभारण्याच्या प्रयत्नात होते. पण आम्ही त्यांच्या घशातून ते त्यांचे मनसुबे काढून घेतले आणि आज तुम्ही पाहू शकाल ही 4 माळ्याची भव्य इमारत आज इथं मोठ्या दिमागात उभी आहे. आज येथील हजारो गोरगरिबांचे विद्यार्थी मोफत शिक्षण घेतील महानगरपालिकेच्या माध्यमातून. खरोखर आम्ही सुद्धा या शाळेमध्ये शिकलो आणि घडलो सुद्धा. मला फक्त प्रभाग क्रमांक 7 मधील सर्व नागरिकांना एकच आव्हान करायचं आहे का माझ्या माता भगिनींना तुम्ही जागृत व्हा. आता येणाऱ्या 2 महिन्यानंतर महानगरपालिकेची निवडणूक जवळ आली आहे. हेच नगरसेवक तुमच्या दरवाजामध्ये पुन्हा येतील, तुम्हाला 500 1000 साड्या, बांगड्या, चोळ्या यांचे आमिष दाखवून पुन्हा तुमची मतं गोळा करतील. पण खरोखर यांना तुम्ही लाथाडून हाकलून द्या आणि जर तुमच्या मुलाचे भविष्य तुम्हाला घडवायचे असतील तर तुम्ही चांगला योग्य उमेदवारच निवडून द्या आणि आपल्या प्रभागाचे नव्हे तर संपूर्ण उल्हासनगर शहराचे नाव या महाराष्ट्र चमकले पाहिजे, त्यासाठी प्रयत्न करा. जय हिंद, जय भीम, जय संविधान. आणि सर्वात शेवटी जितके आमचे सर्व सहकारी आहेत, आम्ही आता येणाऱ्या 1 ऑगस्ट रोजी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती आणि त्यांच्या जयंतीनिमित्त हीच आमच्या कार्याची पोच पावती आहे आणि आम्ही त्यांना आदरांजली वाहतोय. नुसतं मोठमोठ्या बॅनर लावून आणि लोकांना खोटे आश्वासन देऊन समाजाचं कधीच भलं होत नाही. जर समाजाला पुढच्या गतीवर न्यायचं असेल, प्रगती पथावर न्यायचं असेल तर खरोखर त्याला शिक्षण द्यायला हवे. यासाठी आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहू. जय.